ये बाप्पा ये, या भक्तांना दर्शन द्यायला ये.
आपल्याला फक्त दोनच गोष्टी आवडतात, गणपतीची गाणी आणि आपला लाडका.
नवसाला पावणारा महाराजा यावर्षीही भक्तांच्या मनात नवा उत्साह आणि श्रद्धेची नवी उमेद घेऊन वाशीकरांच्या घरी आला. वाशी सेक्टर 17 सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या आगमन सोहळ्यात ढोल ताशाचा गजर, पारंपरिक मिरवणूक, आकर्षक रोषणाई आणि भक्तांचा महासागर पाहायला मिळाला. मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या आगमन सोहळ्यात ढोल ताशाचा गजर, आकर्षक रोषणाई, सजवलेल्या स्वागत कमानी, पुष्पवृष्टी आणि पारंपरिक पद्धतीने काढलेली मिरवणूक यामुळे वातावरण भक्तिमय बनले, तर भक्तांचा महासागरही पाहायला मिळाला. हा ऐतिहासिक क्षण प्रत्येक भक्ताने आपल्या मोबाईलमध्ये बाप्पाचे मनमोहक रूप कैद करण्याचा प्रयत्न केला. रात्रभर उजळलेल्या वाशीच्या रस्त्यांवर बाप्पाच्या जयघोषाने वातावरण दुमदुमले होते. ठिकठिकाणी आरत्या, नृत्य, वादन यांची रेलचेल दिसत होती. छोट्या लहानग्यांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वच जण या सोहळ्याचा आनंद घेताना दिसले. गणेश भक्तांच्या डोळ्यात आनंदाश्रू आणि ओठावर गणपती बाप्पा मोरयाचे नाद गुंजत होते. हा सोहळा मंडळाचे अध्यक्ष आणि माजी नगरसेवक संपत शेवाळे आणि माजी नगरसेविका दयावती शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. गेल्या 41 वर्षापासून या मंडळाच्या वतीने वाशीकरांच्या भावविश्वात नवसाला पावणारा महाराजा ही ओळख कायम ठेवली आहे. या आगमन सोहळ्याला माजी खासदार संजीव नाईक आणि माजी भाजपा जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत यांची उपस्थिती होती. त्यांनीही बाप्पांचे दर्शन घेत भक्तांसोबत उत्साहाचा आनंद अनुभवला. आज वाशीकरांचा गणपती म्हणजे फक्त स्थानिक उत्सव नाही, तर नवी मुंबईच्या प्रत्येक नागरिकांसाठी मानाचा गणपती ठरला असल्याचे संजीव नाईक यांनी यावेळी सांगितले.
अनेक वर्ष नवी मुंबईला वाशी.
परिसरांना आपली ओळख देणारा असा हा बाप्पाचा आगमन सोहळा या ठिकाणी होतो. आज या निमित्तानं बाप्पाचं दर्शन घेण्याचा योग लाभला. बाप्पाला प्रार्थना आहे की त्यांच्या सर्वांच्या जीवनामध्ये त्यांचा आशीर्वाद मिळो अशी बाप्पाचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांना आगमनाची, बाप्पाच्या येण्याची उत्साह आणि त्यांची आगमनाची ओळख आपण या निमित्ताने बघतो. सर्व गणपती बाप्पाच्या शिष्यांना, त्यांच्या सर्व भक्तांना आपण खूप शुभेच्छा देतो.
तर मंडळाचे संस्थापक अध्यक्ष संपत शेवाळे यांनी City Networkशी बोलताना सांगितले की हा उत्सव फक्त जल्लोषाचा नाही, तर श्रद्धा, परंपरा आणि सामाजिक बांधिलकी जपण्याचा आहे.
नवसाला पावणारा महाराजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सेक्टर 17 हे 41वं वर्ष आहे आणि गेले 41 वर्ष गणेश उत्सव मोठ्या धुमधाममध्ये या सत्रामध्ये साजरा करत आहे. सेक्टर 17 म्हणलं की हा नॉन महाराष्ट्र मिनी इंडिया मी नेहमी म्हणतो, परंतु या मिनी इंडियामध्ये सुद्धा हे पब्लिक सगळं गणपतीसाठी सगळं बघायलासाठी येतं आणि जवळजवळ 14 वर्ष झालं आपण गणपतीचा आगमन सोहळा साजरा करत असताना सत्रातली सगळे रहिवासी, व्यापारी बंधू बहिणी या आगमन सोहळ्यामध्ये सामील होतात आणि हे 41वं वर्ष आहे. या मंडळातले तरुण पिढी म्हणजे आमच्या नंतरची जी पिढी आहे ही पिढी कोणत्याही परिस्थितीमध्ये मला सांगतात की आगमन सोहळा हा मोठ्या उत्साहामध्ये साजरा झाला पाहिजे आणि मी त्यांना आगमन सोहळा मोठ्या उत्साहानं साजरा करत असताना त्यांना कुठेही रोखत नाही. तुम्हाला जे मोठ्या प्रमाणात करायचं असेल ते करा म्हणतो आणि हे तरुण पिढीनं, या तरुण सभासदांनी हा आगमन सोहळा तयार केलेला आहे.
लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.